थोडीशी आपल्याला फरसाणाची भाजी बनवायची आहे. तर त्यामध्ये जिरे, मोहरी, आणखी टोमॅटो, कांदा हे टाकून घेतलेला आहे. लसूण, अद्रक टाकून घ्या. तर मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, घरकुल मसाला थोडा टाकत आहे. धने पावडर टाकलेला आहे, पावडर आणि हा खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्या. लाल तिखट टाकलेला आहे, मसाला, हळद, लाल तिखट आणि घरकुल मसाला, घरचा मसाला टाकलेला आहे. कोथिंबीर टाका असेल तर. कढीपत्ता टाकलेला आहे. काजू टाकलेले आहे 2-3. मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कारण एकदम थोडी करायची आहे आपल्याला ही भाजी. तर हे मिसळचं फरसण आहे. तर भाजीसाठी फरसण काढून घेतलेलं आहे. आता हे छान परतलेलं आहे. आलेले आहे या रशाला. आता यामध्ये फरसण टाकून घेते, कारण लगेच खायचं आहे, जेवण करायचं आहे, नाहीतर मग लगेच टाकायचं नाही. असं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट आणखीन होऊन द्यायची, 2 मिनिट, आणि मग गॅस बंद करू शकतो. तवा फरसण भाजी बनवलेली आहे आज, एकदम सोपी आणि खायला रुचकर चविष्ट मस्त अशी भाजी. ही शेवभाजी आपली खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता छान अशी. तर या जेवण करायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.